श्री स्वामी समर्थ. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तीन देवांना रुईचे फूल चालते. एक कालभैरवांना, एक मारुतीरायाला आणि एक भगवान शंकरांना. विशेष म्हणजे आपल्याला कोणी त्रास देत असेल तर आपल्याला अनेक प्रकारचे शत्रू असतात निश्चित. आपण भगवान शंकराच्या पिंडीवरती कालभैरवांना, मारुतीरायाला फूल वाहिले तर आपल्याला बाहेरचा त्रास होत नाही. शंकराच्या पिंडीवरती दुर्वा वाहिल्या ज्याचे आयुष्य कमी आहे त्याचे आयुष्य वाढतात. भगवान शंकराच्या पिंडीवरती धोत्र्याचे फळ वाहिले तर त्यांना संतान नाही त्यांना संतान प्राप्ती होते. भगवान शंकराच्या पिंडीवरती कण्हेरचे फूल वाहिले तर माणूस कितीही रोगी असेल तर तो बरा होतो. भगवान शंकराच्या पिंडीवर तूप वाहिले तर आपल्या घरात कोणी आजारी असेल तर त्याचा रोग बरा होतो. भगवान शंकराच्या पिंडीवर दह्याने अभिषेक करावे व दही अर्पण करावे. दह्याने स्नान घातले तर सगळे एकमेकांच्या प्रेमाने राहतात कुटुंबामध्ये. भगवान शंकराच्या दुधाने अभिषेक केला तर वंशवृद्धी होते. बेलाच्या झाडाखाली तेथील मुळाची माती घेऊन शिवलिंग तयार करून पूजा केली तर तिथे एक प्रदक्षिणा घातली तर तिथे सगळ्या तीर्थांचे त्यावेळेस दर्शन होते. झाडाजवळ पाणी टाकून दर्शन घेतले तर एक दिवा लावला तर एक प्रदक्षिणा घातली तर गंगे स्नान केल्याचे पुण्य मिळते. एक प्रदक्षिणा घालावी नक्की. 33 कोटी देव आहेत बेलाच्या झाडाजवळ भगवंताचा वास असतो. तेवढ्यात भगवान शंकराचे पिंड पूजनाला महत्त्व तेवढे झाडाच्या मुळाचे पूजन केल्याचे पण महत्त्व आहे. त्या मुलांचे लग्न होत नाही त्यांनी झाडाला प्रदक्षिणा घाला, एक दिवा लावा आणि खिरीचा नैवेद्य दाखवा, याने नक्कीच फायदा होईल. हा महिना खूप पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये शंकरांची जेवढी आराधना पूजा केली जाते तेवढे खूप महत्त्वाचे फलदायी ठरते. भगवान शंकराला नुसत्या पाण्याने पण अभिषेक केला तर चालतो. अभिषेक करणे खूप महत्त्वाचे आहे व मंदिरात जाताना पायामध्ये चप्पल घालून जावे नाही, शुचिर्भूत होऊन आंघोळ करूनच जावे. बेलाचे पाने हे एकादशी, सोमवार, प्रदोष या दिवशी तोडू नये, अगोदरच्याच दिवशी तोडून ठेवावे. मंदिरामध्ये जाताना घरचे पाणी घेऊनच जावे, तेथील पाणी घ्यायचे नाही. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.